प्रणाम. थोडा गोंधळ झालाय. गोंधळ असा झालाय की हा जो व्हिडिओ आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे शेपटी घालणारे आणि शिंग उगारणारे महाराष्ट्रातले राजकीय नेते कोण या विषयावर माझा हा आजचा व्हिडिओ प्लॅन केलेला होता असं मी म्हणेन आहे म्हणण्यापेक्षा. पण काय झालं की या व्हिडिओसाठी मी असं गृहीत धरलं होतं की तोपर्यंत आता पुण्याला काही कामानिमित्त गेलेले माझे मित्र प्राध्यापक दयानंद नेने हे देखील इथे पोचलेले असतील आणि तो व्हिडिओ आम्ही दोघांनी मिळून नावं घेऊन, हो की नाही, आणि ते बोलणार तर नावं घेतली पाहिजेत ना, असं मोघम तो एक नेता आहे, तो एक नेता आहे, ते ते काय मग ते ते करणारे असे मोघम आणि बोगस खूप लोक आहेत. मग ते नाही ना नावं घेऊन बोलत, हिंमतही होत नाही त्यांची, ते शेपूट घालतात, एरवी शिंग उगारल्यासारखं दाखवतात, शेपूट घालतात. मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला नावं घेऊन शिंग उगारणारे कोण आणि शेपूट घालणारे कोण त्याची जंत्री तुमच्यासमोर ठेवायची आणि मग ती तुम्ही व्हेरीफाय करायची आपापल्या दृष्टिकोनातून, आपापल्या भूमिकेतून, आपापल्या माहितीतून, आपल्याशी संलग्न अशा लोकांची चौकशी करून आणि मग मला दाद द्यायची, मला आणि अर्थात माझ्याबरोबर नेण्यांनाही, की अरे यार तुम्ही सांगितलं ते खरं आहे. आता नेनेंनी मला आत्ताच कळवलं आहे की ते अजून त्यांना उद्या पण येणं शक्य नाही, परवा ते येणार आहेत. परवा हा व्हिडिओ नावानिशी आम्ही नक्कीच बनवू. पण आज मी ट्रेलर म्हणून तुम्हाला एक असं 2 मिनिटामध्ये फक्त सांगतो की या प्रश्नाचं उत्तर मोठं गमतीदार आहे. नावं घेऊन तर मी परवा करीन, बुधवारी आमचं शूटिंग होईल बहुतेक, आज सोमवार आहे. तर गमत माहिती आहे की जे राजकीय नेते जाहीरपणाने किंवा आपसात सुद्धा किंवा कुजबुजीत गॉसिपमध्ये याच्यामध्ये किंवा एक मनातली खंत, राग, असंतोष व्यक्त करताना वगैरे वगैरे फडणवीसांच्या नावाने खडे फोडतात किंवा शिंग रोखतात, अर्थात शिंग रोखणं हा शब्द थोडा पुढे का जातो माहिती आहे? खडे अपरोक्ष फोडता येतात, गुपचूप फोडता येतात, हां, कानात कुजबुजीत ते विषय संपवता येतो, पण शिंग रोखलेली दिसतात आणि ती जाहीर होतात आणि लोकांच्या लक्षात येतात की अरे यांनी याच्यावर शिंग रोखलं बरं का. तर फडणवीसांवर शिंग रोखणाऱ्या लोकांची यादी तुम्हाला कोणती वाटते हे तुम्हाला मी आता ह्याच्यात नंबर खाली चालवतो आपला, आणि त्याच्यावर मला तुम्हाला जी वाटतात ती कळवा प्लीज. तुमचं नाव नको असेल तर अर्थात सांगणार नाही आम्ही, पण तुम्ही कळवा की कोण नेते असे आहेत महाराष्ट्रामधले राजकीय सगळ्या पक्षातल्या की जे जाहीरपणे शिंग रोखतात. आणि मग त्याच्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं, जी यादी मी देणार आहे तुम्हाला त्याच्यामध्ये कोण शेपूट घालतात फडणवीसांसमोर त्यांची पण नावं देता आली तर द्या. हा ट्रेलर आहे म्हणून सांगतो. आणि त्यातली एक महत्त्वाची गंमत माहिती का तुम्हाला, की काही लोक असे आहेत महाराष्ट्रातले राजकीय नेते की ते शिंग रोखतात पण फडणवीसांनी त्यांच्याकडे पाहिल्यावर शेपूट पण घालतात. असा मोठा वर्ग आहे आणि ही यादीही मोठी आहे. आमचा नंबर घ्या, त्याच्यावर तुम्ही शेपूट घालणारे आणि शिंग रोखणारे या नेत्यांची तुम्हाला जी वाटतात ती नावं जरूर कळवा. मी बुधवारी तुम्हाला ती नावं सविस्तर जरूर सांगेन. हा ट्रेलर आहे, ट्रेलर म्हणूनच घ्या. धन्यवाद.